सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणारे सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांनी विधानसभेच्या मैदानातून माघार घेत माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. विशेष म्हणजे गुडेवार यांनी देवेंद्र कोठे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरील पद्मशाली समाजाच्या बैठकीलाही हजेरी लावली आहे. त्यामुळे सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून देवेंद्र कोठे यांच्या उमेदवारीचा दावा अधिक मजबूत झाल्याचे मानले जात आहे. माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी महिनाभरापूर्वी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसा मेसेजही त्यांनी पाठविला होता. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीही "I will try" असा प्रतिसाद दिला होता. त्यामुळे गुडेवार हे सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी चर्चा रंगली होती. एकंदरीतच सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून गुडेवार यांनी माघार घेत पाठिंबा दिल्याने माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांची दावेदारी मजबूत झाल्याचे मानले जात आहे. पण युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेलेला आहे. आता महायुतीमध्ये तो कोणाच्या वाटेला जातो हे पाहावे लागेल.